तुम्ही जर एकदम लोन किंमत सांगाल ना तर फेरीफार तर ते तर ते लोकांनी नाही तर मग नाहीतर ते नाही हा नाही तर ती किंमत एक एकदम शासनाचंही नुकसान नको.
हाँ, स्क्रीन गिर जाएंगी बोला ना सर स्टैंड के ऊपर।
मी मोहन काशीनाथराव काळे, अ, मेसेस स्वस्तिक रिअलिटी प्रायव्हेट लिमिटेडचा अ, धनकोच्या वतीने मी हजर झालेलो आहे. आमच्या कंपनीनं जे काही काम केलेलं होतं तर त्या कामाचे बिलं अ, सार्वजनिक बांधकाम विभाग जळगाव यांनी थकवले होते आणि त्याच्या विरोधात आम्ही माननीय न्यायालयामध्ये अ, अ, दाद मागितली होती. माननीय न्यायालयामध्ये सुनावणी होऊन सदर दाव्यामध्ये त्यांनी आम्हाला जे काही पैसे द्यायचे होते तर त्याची अंमलबजावणी न केल्यामुळे आज आम्ही त्यांची जंगम मालमत्ता जप्तीसाठी अ, अ, म ब- कोर्टाच्या परवानगीने आणि कोर्टाच्या आदेशान्वये त्यांच्या बेलिफसहित आम्ही आज इथे आलेलो आहोत. इथे आलेल्या आल्यानंतर आम्ही त्यांची जंगम माल मालमत्ता जी काही होती, कम्प्युटर, लॅपटॉप वगैरे आणि कार्यकारी अभियंता यांची खुर्ची जप्त केलेली आहे आणि पुढील कारवाई नंतर न्यायालयात होईल.
मी ॲडव्होकेट डी पी झुटे. आज रोजी स्वस्तिक कंपनीच्या माननीय न्यायालयाने दिलेल्या जप्ती वॉरंटमध्ये रुणको कंपनीच्या भागीदारासोबत सार्वजनिक बांधकाम विभाग जळगाव येथे आलो असता या ठिकाणी वादीचे म्हणजेच रुणकोचे
धुनको.
सॉरी धनकोचे डिक्रिटल अमाऊंट रुणकोनं रुणको क्रमांक चार कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग जळगाव यांनी न दिल्यामुळे आज रोजी माननीय न्यायालयाच्या आदेशाने जप्ती वॉरंटमध्ये या ठिकाणी जप्तीची प्रक्रिया बेलिफमार्फत पार पडलेली आणि यापुढील कारवाई वादी न्यायालयात करते.